नमस्कार मित्रांनो, आधार कार्ड धारकांसाठी चार मोठे नियम जे आहे आता ते लागू होणार आहे. बघा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधार कार्ड धारकांसाठी मोठे निर्णय जे आहे ते लागू केलेले आहे, ज्यामुळे आधार कार्ड धारकांची मोठी अडचण निर्माण होऊ शकते, त्यांना मोठी अडचण निर्माण होऊ शकते. देशभरात आधार कार्डवर हे जे नियम आहे ते लागू केलेले आहे. आधार कार्डवर लागू झालेले हे 4-5 नियम जे आहे ते आपल्याला पाळावेच लागणार आहे. आधार कार्डवरचे हे नियम जर पाळले नाही तर आपल्या सगळ्या सुविधा बंद होऊ शकतात. जसे की आपल्याला पेन्शन मिळते, ती पेन्शन मिळणं जे आहे ते कुठेतरी बंद होऊ शकतं. बँकेत पैसे तुम्हाला भरता येणार नाही आहे. जसे की योजना आहे वेगवेगळ्या, PM किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, याचे पैसे देखील तुम्हाला बँकेमध्ये येणार नाही किंवा आलेले पैसे जे आहे तुम्हाला काढता येणार नाही. त्यासाठी हे जे 4-5 नियम आहे ते काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला नवीन जर असाल तुम्ही तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, फक्त त्याने फक्त मला मोटिवेशन भेटतं, बाकी काही नाही. आणि सबस्क्राईब करा म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ना ते सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला भेटतील. आता बँकेतून पैसे तुम्हाला काढता येणार नाही, आधार कार्डच्या सर्व सुविधा ज्या आहे त्या बंद होऊ शकतात. योजना जी आहे या योजनेचं जर तुम्ही आधार कार्डची नंबर जर लिंक असेल तर ते बघा तुम्हाला ह्या योजनेचा लाभ होणार नाही. जर आधार कार्डवरचे नियम जर तुम्ही पाळले नाही तर बँक खाते देखील बंद होणार. आधार कार्डवर सुरू झालेले तीन चार हे जे नियम आहे ते तुम्हाला पाळावेच लागणार आहे, जे प्रत्येक भारतातील नागरिकांना आता पाळावे लागणार आहे. नरेंद्र मोदी यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारने लावलेले हे जे 3-4 नियम आहे ते आधार कार्डवरचे नक्की पाळायचेच आहे, नाहीतर मोठी कारवाईसुद्धा होऊ शकते. आधार कार्डच्या ज्या सुविधा आहे त्या बंद होऊ शकतात. म्हणजे बघा, तुम्हाला पेन्शन येत असेल तर पेन्शन काढता येणार नाही, पगार काढता येणार नाही. तुमचा ज्या योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे, PM किसान योजना आहे, आपल्या लाडकी बहीण योजना आहे, अशा ज्या योजना आहे त्या योजनांचे पैसे जे आहे ते बँकेत आलेले पैसे जे आहे ते तुम्हाला काढता येणार नाही. सर्व योजनांचा लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो आधार कार्डवरील जर नियम पाळले नाही तर. प्रत्येक वर्षाला नवीन नियम बदलत असतात बघा, तसेच ह्या वर्षी देखील मोठे नियम जे आहे ते बदलले आहे आधार कार्ड संबंधित, ज्यात आधार कार्डच्या बाबतीत जे नियम आहे ते लागू होत आहे. 4-5 जे नियम आहे ते लागू होणार आहे. नियमांचं पालन न करणाऱ्या लोकांची आधार कार्ड बंद सुद्धा होऊ शकतात. आधार कार्ड हे जे आहे बंद होऊ शकतं. आधार कार्ड बंद झालं की त्याला कनेक्ट असणारे बँक खाते देखील बंद होऊ शकते आणि त्या व्यक्तीच्या नावे सुरू असलेल्या सगळ्या योजना बंद होऊ शकतात. 140 कोटी जनतेला बघा मोठा धक्का बसणार आहे, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना देखील आहे, शेतकरी योजना देखील आहे, PM किसान योजना आहे. जशी अपंग महिलांना ज्या योजना येतात, पुरुषांना ज्या योजना येतात, त्या योजना विविध अशा योजना आहेत त्या बंद होऊ शकतात. त्यांचे पैसे जे आहे तुम्हाला खात्यातून काढता अजिबात येणार नाही. तसेच मित्रांनो, याच आधार नंबरवरून बँकेत येतात, त्यामुळे आधारच्या नंबरच्या संदर्भात हे नियम तुम्ही पाळले नाही तर तुम्हाला कोणत्याच बँकेत पैसे येणार नाही. आणि जर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ जरी घेत असाल तर तो लाभ तुम्हाला पुढील 5 वर्षे जो आहे तो बंद होईल, तो मिळणार नाही. कारण हे जे नियम आहे ते तुम्हाला नियम जे आहे ते कटाक्षाने पाळावेच लागणार आहे. आता तुम्ही जे नियम मी सांगणार आहे त्याचं पालन जे आहे ते तुम्ही नक्की करा. तुम्हाला माहीतच आहे की नवीन वर्ष नुकतंच आता सुरू झालेलं आहे आणि प्रत्येक वर्षात सरकार काही ना काही बदल करत असतंच. आता हा मोठा जो बदल आहे तो आधार कार्डच्या बाबतीत सरकारने केलेला आहे. आधार कार्ड हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. आधार कार्डशिवाय काहीच होऊ शकत नाही. कुठली योजना आधार कार्डच्या बाबतीत होते, बँकेतील कामे आधार कार्डच्याच याच्यावरती होतात. हे डॉक्युमेंट खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे नियम हे आहे यावर लागू केलेले आहे सरकारने, ज्यामुळे लाडकी बहीण योजना, शेतकरी यांच्या योजना ज्या असतील, पेन्शन योजना, ज्येष्ठांच्या योजना, या सर्व योजनांचे हप्ते जे आहे ते घेण्यामध्ये अडचण येऊ शकते जर तुम्ही नियम पाळले नाही तर. योजनांचे पैसे देखील बंद होऊ शकतात डायरेक्टली. त्यामुळे तुम्ही आधार कार्ड जर वापरत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा आणि कुठले 4 नियम आहे ते जाणून घ्या. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, व्यवस्थित सविस्तरपणे व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला अशीच नवनवीन माहिती घेऊन येत असते. फक्त तुमच्या जिल्ह्याचं नाव जे आहे, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतात त्यासाठी फक्त तुम्ही माझा व्हिडिओ खाली एक कमेंट्स करून मला सांगायचं आहे. व्हिडिओच्या शेवटी आधार कार्डच्या संदर्भात ज्या काही फसवणुकीच्या घटना घडतात त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आधार कार्डच्या माध्यमातून जे पैसे बँकेच्या खात्यातून लोकांनी काढून घेतले आहे, बघा, बँकेतून पैसे फसवणूक झालेली आहे, बऱ्याच लोकांची बँकेतून पैसे काढण्याची फसवणूक झालेली आहे. तर ती वाचण्यासाठी तुम्ही काय काळजी घ्यावी याची देखील सरकारने माहिती दिलेली आहे. आधार कार्डवरून पैसे जर उकळण्याच्या घटना सरकारच्या डोळ्यासमोर झालेल्या आहे. आधार कार्डच्या बाबतीत काय काळजी घ्यायची हे देखील व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि कुठले 4 नियम जे आहे ते आधार कार्डवरील पाळणे बंधनकारक आहे ते देखील बघूया. तुम्हाला आता तुमच्या बँकेला जॉईन असलेल्या आधार कार्डचा नंबर जो असतो त्या बँकेत कुठल्या योजनेचे पैसे येणार नाही, पैसे काढता येणार नाही आणि आधार कार्डच्या माध्यमातून होणारी फसवणूक जी आहे ती वाचवण्यासाठी शेवटी टीप दिलेली आहे, ती पण लक्षपूर्वक तुम्ही ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, विशेष करून तुम्ही जर कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्या आता दुसरा आणि तिसरा नियम हा तुम्हाला पाळावाच लागणार आहे, अन्यथा सगळे पैसे तुमचे बंद होतील, बँकेतून पैसे काढता येणार नाही तुम्हाला. पहिला नियम पहा, जर तुमचा आधार कार्ड 10 वर्षापासून तुम्ही वापरत असाल, उदाहरणार्थ 2025 आता चालू आहे, काहींना 2015मध्ये कार्ड काढला असेल, 10मध्ये कार्ड काढलं असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. 10 वर्ष वापरलेलं जुनं ज्यांचं आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि बरेचसे असं लोक जे आहे ते भरपूर दिवसापूर्वी आधार कार्ड काढून ठेवलेलं आहे, जुनं आधार कार्ड झालेलं आहे, त्यावरती जे नाव आहे, पत्ता आहे, तुमचं फोन नंबर आहे, त्या सगळ्या गोष्टी आता त्या नाही आहे. तुम्ही राहण्यासाठी दुसरीकडे गेले असतील किंवा तुमचा नंबर चेंज झालेला असेल, फोटोमध्ये वय वाढलं असेल तुमचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आधार कार्ड बँकेला लिंक आहे आणि तुम्ही योजनेचे पैसे घेत असाल, तुमच्या बँकेकडे तुम्ही आधार कार्ड दिलं असेल तर तुमच्यासाठी हा नियम जो आहे तो तुम्हाला पाळावा लागणार आहे. अगदी महत्त्वाचा पहिला नियम असा आहे. बघा, ज्या ज्या नागरिकांनी आधार कार्ड बँकेला दिला आहे त्यांनी लवकरात लवकर या पहिल्या नियमांचं पालन करायचं आहे. तुम्हाला एकच काम करायचं आहे, पुढे सांगणार आहे, अन्यथा तुमच्या बँकेचे खाते जे आहे ते बंद होऊ शकते. कारण तुम्हाला बँकेमध्ये तुम्ही आधार कार्ड जो आहे तो नंबर दिलेला आहे, आधार कार्डचा नंबर दिलेला आहे. त्यानंतर दुसरा नियम जो आहे तो दुसरा नियम थोडासा आहे. दुसरा नियम असा आहे की जाणून घेण्याआधी खूप मोठी फसवणूक आधार कार्डच्या माध्यमातून चालू झालेली आहे आणि ही फसवणूक जी आहे ती बंद करण्यासाठी हे नियम काढलेले आहे. तुमच्या बँकेतून पैसे एका झटक्यात काढून घेतात बरेच लोक आहे, असं फ्रॉड देखील करतात. गोरगरीब लोकांचं काय, चांगल्या सुशिक्षित लोकांचं सुद्धा यामध्ये फ्रॉड होतं. आधार कार्डच्या माध्यमातून कुठला OTP येत नाही आणि काहीच येत नाही असं समजत देखील नाही. तर त्यामध्ये वाचण्यासाठी तिसरा नियम आहे ते सरकारने खास ज्या महिला आहे, पुरुष आहे, ज्यांचे बँक खाते आहे त्यांच्यासाठी फसवणूक होऊ नये म्हणून तिसरा नियम जो आहे तो काढलेला आहे, तो देखील तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता दुसरा नियम असा आहे की बघा, 10 वर्ष ज्यांचं आधार कार्ड जुनं झालेलं आहे, 10 वर्ष जुनं झालेलं आधार कार्ड जे आहे, म्हणजे 14मध्ये काढलं असेल, 15मध्ये काढलं असेल, 10मध्ये काढलं असेल, 2014, 15 किंवा 10मध्ये ज्यांनी आधार कार्ड काढलेलं आहे बघा, तर त्यांच्यासाठी खूप मोठी सूचना आहे सरकारने देण्यात आलेली आहे की आधार कार्ड जे आहे बऱ्याच वेळा 10 वर्षापूर्वी काढतो आणि फोटोही तोच असतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या चेहऱ्यावरचे आपल्या भरपूर गोष्टींमध्ये बदल झालेला असतो, आपल्या नंबरमध्ये बदल झालेला असतो, आपल्या चेहऱ्यामध्ये बदल झालेला असतो, बऱ्याच गोष्टींमध्ये बदल झालेला असतो. 10 वर्षात काहीच्या काही बदल होऊन गेलेला असतात. पत्ता देखील आपला बदललेला असतो, आपण एका ठिकाणी राहिलेला असतो आणि तो पत्ता दिलेला असतो, नंतर पत्ता देखील आपला चेंज झालेला असतो. आपल्या काही ना काहींच्या नावाने देखील चेंजेस होऊन जातात. नाव जर बदललं तर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या दर 10 वर्षांनी सरकारने असं सांगितलं आहे की त्या अपडेट करायच्या आहे. तुमची जन्मतारीख देखील तुम्ही दुरुस्त करू शकता. तुमचे जे आहे तुमचा आपण साधारणपणे तुमचा पत्ता आहे तो अपडेट करा, फोटो जो आहे तो अपडेट करा, नवीन फोटो जो आहे आत्ता काढलेला आहे तो अपडेट करा, जन्मतारीख जी आहे तुमची ती अपडेट करणं गरजेचं आहे. तुमचे फोटो आहे तो चेंजेस करून घेणं गरजेचं आहे, कारण तिथंच लगेचच तुमचा फोटो काढून लगेचच चेंज करतात. ॲडवायझरी जे आहे सांगितलेले आहे, तर तुम्ही काय करू शकता, या गोष्टी ज्या आहेत त्या चेक करा. मित्रांनो, यामध्ये काय होतं की फसवणूक मोठ्या प्रमाणामध्ये होते. तुमचं जे आधार कार्ड आहे जर ते जन्मतारीख असते किंवा पत्ता असतो तर तो पहिलाच वेगळा असतो आणि दुसरा आताचा वेगळा असतो. तुम्ही राहायला एका ठिकाणी असतात, नंतर दुसऱ्या ठिकाणी गेलेले असतात, तर हा पत्ता देखील तुम्हाला बदलायचा आहे. तुमचा पॅन कार्डवरती तुमचं नाव वेगळं असतं, आधार कार्डवरती नाव वेगळं असतं. त्यामुळे बघा ह्या योजना आहे, या योजनांमध्ये आपल्याला पात्र होण्यास खूप अडचणी येतात. त्यामुळे तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि पॅन कार्डवरचं नाव जे आहे ते देखील तुम्हाला चेंज करून घ्यायचं आहे. तारीख जी आहे ती आधार कार्डवर एक आहे आणि बँकेच्या पासबुकवर वेगळी आहे, तर ती देखील अपडेट करून तुम्हाला घ्यायची आहे. सरकारने ह्या सूचना दिलेल्या आहे, याचं पालन तुम्ही तंतोतंत करायचं आहे. तुम्हाला नेमकं काय करायचं बघा, या ठिकाणी तुम्ही तुमच्या गावाच्या शेजारी किंवा शहराच्या शेजारी जा, ज्या ठिकाणी आधार कार्ड नवीन काढले जाते, तुमच्या शहराच्या ठिकाणी जिथे कुठेही आधार कार्ड नवीन काढलेले जाते तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तुमचं आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. म्हणजेच तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे, तुमचा फोन नंबर आहे, तुमच्या घराचा पत्ता जो आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे तुम्हाला चेंज करून घ्यायच्या आहे. जर हे तुम्ही केलं नाही तर इथून पुढे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. बँकेचं पासबुक आहे ज्यावरती तुम्ही पेन्शन घेता किंवा कोणत्याही योजनांचे पैसे घेता, त्या पासबुकवरती तुमचा सर्व जन्मतारीख, तुमचं नाव, तुमचा पत्ता व्यवस्थित आहे का एकदा चेक करायचा आहे. कारण तुम्ही रिटायरमेंट आधी झाला असता किंवा आधी काहीतरी तुम्ही कागदपत्रे देऊन कोणत्याही योजनेचा लाभ घेत असता, परंतु तुमच्या कागदपत्रांमध्ये जर चुकीचं आढळलं काही तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यासाठी आधार कार्ड अपडेट करणं हे फार गरजेचं आहे. तुमची खोटी माहिती न भरता तुम्ही सगळी खरी माहिती जी भरायची आहे आधार कार्डच्या आधार केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला हे सगळं करायचं आहे. नाव चेंज करायचं आहे तुम्हाला पहिलं म्हणजे, दुसरं म्हणजे तुमची जन्मतारीख व्यवस्थित आहे का नाही बघून घ्यायची, तुमचा फोटो चेंज करायचा आहे, तुमचा पत्ता चेंज करायचा असेल, तुम्ही जर कुठे दुसरीकडे राहत असेल तर तुमचा तो पत्ता देखील तुम्हाला चेंज करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं पालन जर तुम्ही केलं तर तुम्हाला आधार कार्डच्या सुविधांपासून कोणीही हे करणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते मी का आधार कार्ड जे आहे ते अपडेट करून घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.